शेतकरी.
ऊसतोड कामगारासाठी कोणता नेता चांगला आहे असं वाटतंय?
आणि आता पंकजाच चांगली आहे.
हा, तुमचा आवडता उमेदवार कोणता आहे?
आमचा एक बी आवडतो उमेदवार, आम सगळेच आवडते.
एक आवडतं नाही, सगळेच आवडते आहेत का?
सगळेच आवडते म्हणायचं.
अं, कसा खेळायचा असतो हा खेळ?
महाभारत.
म्हणजे ह्या खेळाबद्दल मला थोडी माहिती पाहिजे तुमच्याकडून.
ते माय महाभारत.
नमस्कार मित्रांनो, सामान्य माणसाचे मत घेत घेत आपण पिंपळनेर या गावी पोहोचलो आहेत आणि या गावामध्ये आपण इथं सोंगट्याचा खेळ खेळताना काही व्यक्ती आहेत इथं. हा एकदम महाभारतापासून चालत आलेला जुना खेळ आणि या खेळाची परंपरा आणखी या गावामध्ये चालू आहे. या खेळाबद्दल आपण थोडंसं आधी जाणून घेऊया. आपलं नाव काय?
मिसाळ अरविंद.
हा खेळ तुमच्या गावामध्ये पहिल्यांदाच खेळताना पाहिले असं खेडेगावामध्ये, तर इथं नेहमी खेळला जातो का?
नाही, नेहमी खेळत होतो आमचा गाव खेळ.
अं, कसा खेळायचा असतो हा खेळ?
महाभारत.
म्हणजे ह्या खेळाबद्दल मला थोडी माहिती पाहिजे तुमच्याकडून.
ते माय महाभारत.
इकडून.
सांगा ना. अहो सांगा ना, चार गडी असते, चार चार नऊ.
हा, या खेळाबद्दल मला थोडीशी माहिती हवी आहे.
हे काय आमच्या गावामध्ये ना हे महाभारत आलेलं आहे पट.
हा.
ते सोंगट्या टाकायच्या, हाजीत करायची, ते आम्ही एक कर्म करतो आणि खूप चालतो आमच्या गावाला.
हा हा हा, कसा खेळायचा असतो हा खेळ?
ह्या सहा कवड्या असतात हा.
हा.
त्या टाकायच्या याच्यामध्ये अं, दोन तीन ह्या ह्या नर
कवडे समोर ठेवा.
हे म्हणू का?
हा मॅडम.
हे आमच्याकडे हे असतं, हे चार चार असतात हा.
हा, म्हणजे इकडच्या कवड्या तुमच्या साईडच्या,
आणि हे हे ह्याला माझ्या साईडच्या, या साईडच्या, त्या साईडच्या, आणि हे इथं इथं सहा दोन तीन
चौघ जण
याला काय म्हणतात?
पंचवीस ना, कवड्या, याला कवड्या म्हणतात, एवढ्या कवड्या नरद नरद म्हणतात.
कवडी. आणि ते नरद. आणि कसं खेळायचं असते?
हे मा असं टाकायचं, असं लुडू सारखं खेळायचं.
हे झालं गेला दहा म्हणायचे,
त्याला दहा म्हणायचे.
याला दहा बोलायचे.
दहा आले की असं दहा द्यायची इथं, दहा गडी.
हे हे दहा मारायचे, हे दहा असे
त्या दहा घरांनी पुढे जायचं.
हो, दहा घरा पुढं जायचं, दोन दोन घरा पुढं, आणि जो पुढं जाईन तो
हा, आणि याच्यात जिंकणं हरणं हे कसं ठरतं?
असं याला पंचवीस म्हणतात.
जिंकतो.
जो पुढे जाईन
चार येणार दहा
हो,
तो जिंकतो.
जपते त्याच्या.
हा, ज्या ज्या नगपत्यान तो जिंकला.
हा,
याला पंचवीस बोलते.
नाही तर मारामारी पण असते
हा, मारामारी पण असते. म्हणजे आपण ते एक चल्लस वगैरे आपले जुने खेळ असायचे, चिचुके फोडून चल्लचा खेळ आहे का?
असते. नाही, जुना च- चलस किंवा चेस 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 हा चेस, सगळं चेस माझे
चेस एक असतो. हा,
याला पंचवीस म्हणते, याला बारा बोलते.
सेम चेस. इंग्लिश म्हणजे इंग्लिश म्हणजे चेस, मराठी म्हणजे हे आपलं हे सेम आहे.
सोंगट्याचा खेळ. आता सोंगट्याच्या खेळासारखाच आपला विधानसभेचा खेळ सध्या चालू झालेला आहे.
राजा वजीर माग पुढे गेला. हो
आता विधानसभेमध्ये तुम्हाला जर उमेदवार कोण उभे आहेत ते सगळे माहीत असतील, अं, तर त्याच्यामध्ये कुठल्या उमेदवाराला तुमची पसंती असेल?
हो, माहित ना. जे विकास करेन ते आमची पसंती असेल.
आपण कोणावर विश्वास आहे तुम्हाला तो विकास करेल?
आमच्या गावचा विश्वास आहे जास्त नाही तेवढे.
मग त्यांचे इकडे आले.
बाबा, तुमचं नाव काय आहे?
सांगा ना, सांगा.
उत्तम का
तिकडे बघा.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती.
शेती व्यवसायात सध्या परवडतं का?
काय नाही परवडत.
कोणते पीक आहेत सध्या शेतामध्ये?
तूर, कपाशी.
अं, कपाशी आता काढायची चालू झाली असेल ना?
चालू आहे.
रेट चांगला आहे कपाशीला?
काय सात हजार पर्यंत.
अं, पण त्या रेटमध्ये तुम्हाला कपाशीचं पीक घ्यायला परवडतं का?
नाही परवडत.
कितीपर्यंत भाव असायला पाहिजे असं तुमच्या मते?
नऊ दहा, सरासरी नऊ दहा. आता आपल्याला पंधरा पर्यंत पाहिजे, पण काय.
नऊ दहा पर्यंत. नऊ दहा पर्यंत परवडन शेतकऱ्यांना असं तुम्हाला म्हणायचं.
असावा.
आता या निवडणुकीमध्ये मतदान करताना तुमच्या डोळ्यासमोर सगळ्यात महत्वाचा मुद्दा कोणता असणार आहे?
शेतीमालाचा भाव.
शेतीमालाचे भाव. कोणतं सरकार आल्याच्या नंतर तुमच्या शेतीमालाला भाव भेटेल असं तुम्हाला वाटतंय?
भाजपचं.
आणि आता सध्या कोणाचं सरकार आहे?
बीजेपी.
मग शेतीमालाला आहे का योग्य भाव?
तरी ते इतरापेक्षा चांगला दिला त्यांनी.
इतरांपेक्षा चांगला दिला, त्यामुळे तुमची भाजपला पसंती आहे.
हा. हो.
इकडे आणखी काही जणांबरोबर आपण बोलू. काय करता आपण?
शेती.
शेती व्यवसायामध्ये परवडतं असं वाटतं का तुम्हाला?
हो, परवडतोय.
परवडतंय.
हो.
कोणतं पीक घेतल्याच्या नंतर जास्त परवडतं असं वाटतं तुम्हाला?
आम्ही ऊस घेतो.
हा, ऊसाचं बरं आहे म्हणायचं.
हो.
ऊस इथं घालण्यासाठी जवळचा कारखाना कोणता आहे तुमच्यासाठी?
आमच्या काय काय आम्ही पश्चिम महाराष्ट्रात नागोड्याकडून येतो.
नागोड्याकडे. वाहतुकीला परवडतं का ते?
हो.
अं, वाहतुकीचे काही एक्स्ट्रा पैसे भेटतात का?
नाही, वाहतुकीचे त्यांनी जे नियमाने रीतसीर असतं त्याच पद्धतीने भेटते.
आता जे इलेक्शन चालू आहे त्याच्यामध्ये मतदान करताना तुमच्या डोळ्यासमोर सर्वात महत्वाचा मुद्दा कोणता असणार आहे?
हो. आमचं कमळ, बाकी मुद्दाच कोणचा नाही. कमळ सोडून आम्हाला मतदानच कोणाला करायचं नाही.
कमळ सोडता मतदान करायचं नाही.
मतदानच नाही अजिबात. हो.
आणखी काय तुम्हाला सांगण्याची इच्छा आहे का?
काहीच नाही.
आपलं नाव काय म्हणले?
अंबादास साहेब आहे.
अं, काय करता आपण?
मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
ग्रामपंचायत सदस्य आहात तुम्ही. आपल्या इकडे तुम्ही म्हणजे राजकीय माणूस माणूस आहात म्हणायचं. तुमच्या मते आपला शिरूर तालुका आहे, शिरूर तालुक्यामध्ये कोणत्या उमेदवाराला जास्त पसंती भेटते?
सुरेश अण्णा धस.
सुरेश अण्णा धस. सुरेश अण्णा धस जर आमदार झाले तर त्यांच्याकडून कोणत्या कामाची अपेक्षा आहे तुम्हाला की त्यांनी सुरुवातीला या कामाला हात घातला पाहिजे?
तरुणाला रोजगार द्यायसाठी त्यांनी एम I D सारखे प्रकल्प उभा करायला पाहिजे.
एम I D C सारखे प्रकल्प म्हणजे तरुणांना रोजगाराची गरज आहे.
गरज आहे.
हा. आणखी?
शेतकऱ्याच्या माला भाव भावासाठी झटलं पाहिजे.
हा.
बोलायला काय बोलायचं?
नाव काय तुमचं?
माझं नाव दगडू लिंबाजी आहे.
काय करता तुम्ही?
शेती करतो.
शेती व्यवसायात बरं आहे का सध्या शेती व्यवसायात? इकडे दुग्ध व्यवसाय केला जातो त्याच्या बरोबर?
नाही, आम्हाला माणसंच नाही ते उलट.
आताच्या ह्या निवडणुकीत अं, कोणत्या उमेदवाराला तुमची पसंती असणार आहे?
हा, तिन्ही पण उमेदवार आज सध्या रिंगणात आहेत. मग आता उद्या पसंती काय?
नाही, त्याच्यापैकी तुमचा आवडता उमेदवार कोणता आहे?
आम्हाला धोंडे.
अं, तो कशामुळं?
कशामुळे? ओबीसीचा माणूस होतो.
ओबीसीचा माणूस आहे म्हणून.
हो, आणखीन काय नाही.
आणखी कामाबद्दल जर विचार केला, काम पण चांगले करतो
कामं चांगले करतो तो. आमचा ह्यो रस्ता केला त्यांनीच केला, नाही तर आमच्या बापाला होता का ह्यो रस्ता कधी? आमचे गुरं फसवत होते, आमचे इथले माणसं पाय फसवत होते या रस्त्याने.
आणि तो रस्ता त्यांनी केलेला आहे का, त्यामुळे त्याचा तुमचं त्यांना समर्थन आहे.
हा हा हा.
तुमचं नाव काय बाबा?
शेजवरंबो जागा
काय करता तुम्ही?
शेती.
शेती व्यवसायात बरं चाललंय असं वाटतंय का?
काय बरं आता काय, कापसा कापसाला भाव नाही, हा उडदाला भाव नाही एवढा, सगळ्याच याला शेतीला भाव नाही ना पिकाला.
पिकाला भाव वगैरे व्यवस्थित? हा हा हा. आता हे जे निवडणूक चालू आहे आमदारकीची, त्याच्यात कोणत्या उमेदवाराला जास्त मत?
हा हा
दोन मिनिटं थांबा. यामध्ये कोणत्या उमेदवाराला जास्त मत पडेल असं तुम्हाला वाटतंय?
आता ते बाहेर इकडे तिकडे आता हे खेड्याचं ऐकाय मिळतंय बा, म्हणजे जास्त सिटी म्हणतात लोक.
हा, तरी त्याचं काय कारण आहे?
कारण काय का माणूस जरा थोडा नरम आहे, मऊ आहे, <laughs> म्हणजे कोणाला आडमोठपणा नाही किंवा मारामारी नाही किंवा दंगल नाही, चांगलं आहे.
हा, त्याच्यामुळं कामाचा जर विचार केला तर कामाबाबतीत कोणता माणूस तुम्हाला चांगला वाटतो?
हम्म. कामात दोन्ही सारखेच आहेत, म्हणजे दोन डेबी सुरेश धस सारखेच आहेत, तसं काही नाही एवढं.
दोघं पण सारखेच आहेत कामाच्या बाबतीत,
हम्म. आणि दोघातच फाईट आहे, म्हणजे
फाईट दोघांमध्येच होईल म्हणे,
म्हणजे दोघं म्हणजे एक तर आता थोड्या थोड्या मतावरूनच खालीवर होईल.
थोड्या मतावरूनच खाली. इकडे एक बाबा झोपले इथं. नाव काय बाबा तुमचं?
बाकी मला नावच नाही.
हा, मतदान कोणाला करणार आहेत?
मतदान मग कोण आठ सतरा सतरा उमेदवार
सगळ्याला मतदान नाही करता येत पण.
काय करायचं बाद व्हायना, बाद का व्हायना, काय आमच्या मनाने काय करायचं करणार.
नाही नाही करताच येत नाही सगळ्यांना. हा, पण तुमचा आवडता उमेदवार कोणता आहे?
आमचा एक बी आवडता उमेदवार, आम सगळेच आवडते,
एक आवडता नाही, सगळेच आवडते आहेत का?
सगळेच आवडते म्हणायचं.
या इकडे सावली द्या.
सावलीत नाही मग काय उन्हात येत काय? हा.
कोणाला मतदान करणार आहेत?
आमच्या मनाने ज्या दिवशी वीस तारखेला मतदान आहे ना, आम्हाला जो उमेदवार चांगला ठरण त्याला आम्ही मतदान करू.
हा, बरं ते जाऊ द्यात, पण टक्कर मध्ये कोणते दोन उमेदवार दिसतात तुम्हाला?
टक्करमध्ये धोंडे आणि सुरेश धस.
हा, त्या दोघांमध्ये कोण सरस ठरेल असं वाटतंय?
आम्ही ते सांगणार नाही आज,
आज सांगणार नाहीत म्हणायचं.
आम्ही आज सांगणार नाही. हा, उद्या काय होईल फाईट त्यांची,
हा हा, फाईट त्यांची. संपूर्ण शिरूर तालुक्याचा जर विचार केला,
ते आम्हाला एवढं, आम्ही शेतकरी माणसं आहे. आम्हाला एवढं कळणार नाही, आम्ही एवढे राजकारणी नाहीत, शेतकरी.
नाही नाही ऊसतोड कामगारासाठी कोणता नेता चांगला आहे असं वाटतंय?
आणि आता पंकजाच चांगली आहे.
मग
हा
पंक बस तिकडे जा, बस आमच्या मनावर राहिले, तुम्ही काय अधिकार नाही तुम्हाला.
जसं मतदान करा मग.
हा, आमच्या मनावर राहिले.
हा, ज्याचं त्याचं मत ज्याच्या त्याच्या मनावरच असतंय.
हा, कोणी सांगणारा नाही, शिकणारा नाही, आम्ही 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 आमच्या मनावर.
हा.